2 ते 3 वेळा मी मठामध्ये गेली. त्यानंतर घरातलं पण सर्व काम होतं सकाळी. हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी मनीषा, परत एकदा माझ्या नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, सुखसमाधानाचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे गुरुपोर्णिमा. तर सर्वात प्रथम सगळ्यांना माझ्याकडून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना, सर्व चांगली कामे पूर्ण करो हीच गुरुपोर्णिमा दिवशी स्वामींच्याकडे प्रार्थना करते. सर्वात पहिले गुरु म्हणजे आई वडील असतात. तर माझ्या आईची मला खूप आठवण आज होते. वडील आहेत ते गावी गेलेले आहेत. आषाढी एकादशीसाठी पंढरपूरला गेले होते, तिथूनच ते गावी गेलेले आहेत, त्यामुळे त्यांचं पण दर्शन मला आज घडणार नाही. आपल्या जीवनामध्ये गुरुला खूप जास्त महत्त्व दिलं जातं, कारण आपले गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशापर्यंत नेत असतात. आणि सर्वात पहिले गुरु म्हणजे माता पिता असतात, जे आपल्याला जन्म देतात, शिकवतात, लहानाचं मोठं करतात आणि आपल्याला चांगल्या वाईट गोष्टी शिकवतात. त्यानंतर दुसरे गुरु म्हणजे आपले शिक्षक असतात, आपल्याला ज्ञान देण्याचं काम करतात आणि आपल्या जीवनामध्ये कसं चांगलं होईल, सुखी होईल याचा मार्ग दाखवतात. आपल्या जीवनामध्ये आपण कोणालाही गुरु करू शकतो, ज्याच्याकडून आपल्याला ज्ञानाचा भंडार मिळू शकतो, चांगली शिकवण मिळते. मग त्या ठिकाणी आपले आई वडील असो, मोठी बहीण असो, मोठा भाऊ असो, कोणी असो, शिक्षक असो, आपण त्यांना गुरु करू शकतोय. आणि परमेश्वराच्या सानिध्यामध्ये राहून आपल्याला आध्यात्मिकाचा आपल्याला मार्ग सापडतो. त्या मार्गावरती चालल्याने आपल्याला सर्व सुखाची प्राप्ती होते आणि आपले सर्व संस्कार आहेत ते चांगले पण होतात, आपले तेवढेच ज्ञान वाढते. तुमच्यासोबत बोलता बोलता मी चपात्यासुद्धा करून घेतल्या. सकाळच्या 5:30 वाजलेल्या होत्या, आंघोळ वगैरे माझी झालेली होती. त्यानंतर चपात्या केल्या आणि आता कारल्याची भाजी बनवत्या. जे आपण चपातीचा तवा आहे गरम आहे त्यामध्येच कारलं भाजून घेते. रात्री मी कारलं ना चिरून घेतलेलं होतं. बटाट्याचं साल काढायचं मॅशर आहे त्याने ना आतल्या ब्याव आणि गरपा कडू असतो कारल्याचा तो काढून घेतलेला होता आणि जास्त मीठ लावून ना कारलं चांगलं भिजत ठेवलं 4 तास. त्यानंतर फ्रीजमधलं बाहेर काढून दोनदा धुवून घेतलं आणि भाजून घेतलेलं आहे. आता मस्त असं काळं पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे तव्यामध्ये. तव्यामध्ये कारलं असं भाजल्यानंतर कडवटपणा कारल्याचा जो असतो कमी होतो, त्यामुळे तव्यामध्ये चांगलं असं काळं पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मस्त असं भाजून घेतलेलं आहे. कढई ठेवली, त्यानंतर त्यामध्ये 3 चमचे तेल टाकलं. तेल आपलं गरम झालेलं आहे. मीडियम साईजचे 3 कांदे घेऊन बारीक असे चिरून घेतले आणि त्या तेलामध्ये सोडलेले आहेत. आता कांदा आपला लाल पडेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. जास्त पण लाल होऊन द्यायचा नाही, कारण कारल्याबरोबर आपल्याला तेलामध्ये सुद्धा भाजायचं आहे, त्यामुळे थोडासाच भाजायचा आहे तेलामध्ये. तर चला 1 मिनिटासाठी आपला कांदा मस्त असा भाजून घेतलेला आहे. तर आता ना आपण कारलं टाकायचं आहे. तर मी आता कारलं टाकून घेते. आपला कांदा आहे तो अर्धवटच भाजलेला होता, जास्त भाजलेला नव्हता. आता कारलं टाकल्यानंतर 1 मिनटं कारलं आणि कांदा एकत्र चांगला भाजून मी घ्यायचा. त्यानंतर आमचूर पावडर टाकायचे. अर्धा चमचा मी आमचूर पावडर टाकणार आहे. तुमच्याकडे जर चिंचेचा कोळ असला तर तो टाकला तरीसुद्धा चालेल, पण आमचूर पावडरने कारलं कडू लागत नाही थोडंसुद्धा, त्यामुळे टाकलेलं आहे. त्यानंतर मसालेसुद्धा टाकून घेतले. धना पावडर 1 चमचा, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि मसाले हलवून घेतले. त्यानंतर लाल तिखट टाकलं, 1 चमचा शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि 1 चमचा कारळाचं कूट टाकलेलं आहे. सर्व मसाले हलवून घेऊ.
आता आपण पाणी ओतून घेऊ. कारल्याच्या वरती पाणी पाव इंच येईल एवढंच आपल्याला पाणी ओतायचं आहे. तर पाणी ओतलेलं आहे. आता शिजून द्यायचं आहे मीडियम गॅसवरती. थोडीशी साखर टाकलेली आहे, कारण कडूपणा लागतो कारलेला, म्हणून थोडीशी एकदम साखर टाकायची आहे. तुम्ही गूळ टाकला तरीसुद्धा चालेल. तर मस्त असं कारलं झालेलं आहे बघा मीडियम गॅसवरती, खूपच छान झालेलं आहे. आता गॅस मी बंद करते आणि कारलं आहे ते मधल्या शेगडीवरती उतरून ठेवते. आता भाजी पोळी तयार झालेली आहे. आता राहिलेले आहेत कपडे वगैरे, ते कपडे वगैरे करते. सगळं घरातलं काम आवरलं. त्यानंतर मी मठामध्ये पोचलेले आहे. 9:30 वाजलेल्या होत्या सकाळच्या. तर गुरुपद घ्यायचं होतं, त्यामुळे मी आता आलेले आहे. खूप सारी गर्दी होती, तरी माझ्या अगोदर खूप साऱ्या मठामध्ये येऊन दर्शन घेऊन गुरुपद घेऊन गेलेल्या होत्या. तर आरतीसुद्धा होणार होती 10:30 वाजता, म्हणून म्हटलं 9:30 वाजता जावं, एक तास तरी आपण मठात जाऊन मस्त आपली सेवा थोडीफार करावी म्हणून मी आलेली होती. तर बघा तुम्हाला दाखवते मी की कसं घेतलं गुरुपद. मी मठामध्ये गुरुपद घेतलं, त्यानंतर 10:30ची आरती केली आणि 12 वाजता घरी आली. घरी काय सगळं काम करून गेलेली होती. तर तुमचे दादा म्हणजे माझे मिस्टर आले नव्हते, मुंबईला गेले होते, थोडं काम होतं म्हणून. ते घरी आल्यानंतर तुम्हाला सांगणारच आहे ते कशासाठी गेलेले आहेत ते. तर ते बोलले की मला उशीर होईल, 4 वाजतील मला, तू जेवून घे. तर मी जेवून घेतलं. त्यानंतर ते बोलले तुला व्हिडिओ पाठवतो, बघ किती रस्त्याला पाणी आहे आणि पाऊस आहे, त्यामुळे मी काही लवकर येऊ शकत नाही. तर ते लेट आले खूपच. तर त्यांनी थोडा व्हिडिओ पाठवलेला होता, तो तुम्हाला दाखवते. तर बघितलं, मुंबईच्या सर्व रस्त्यावरून पाणीच पाणी झालेलं आहे. सकाळपासून खूपच सारा पाऊस आहे, त्यांना त्यामुळे उशीर झाला. ते आता घरी थोड्या वेळामध्येच पोचले. तर ही बघा गाडी आणायसाठी गेलेले होते. तर खरंच स्वामींची खूप मोठी कृपा आहे, आजच्या दिवशीच आमच्या घरी गाडी आली, म्हणजे काम करायला लावलेली होती ती गाडी आली आणि मस्त वाटलं, छान वाटलं. पूजन वगैरे करून घेतलं. लहान जाऊबाई आणि 2 नंबरच्या जाऊबाई त्यांनी पण पूजन करून घेतलं. तर सर्वजण आम्ही पावसामध्ये भिजलेलो होतो, खूप सारा पाऊस होता.
त्यानंतर आता मला मठामध्ये सुद्धा जायचं आहे चहा घेऊन, कारण सारामृतचं ना पठण होणार आहे. सकाळी मी मठामध्ये गेलेली होती, पण मी 12 वाजता घरी आली. त्यानंतर आता सुद्धा 5 वाजता जाणार आहे. तर होम हवन होणार आहे, त्यासाठी चाललेले आहे. तर पूजन करून घेते, त्यानंतर चहा पण नेणार आहे 40 कप करून, कारण खूप सारा पाऊस आहे आणि सेवेकरी येतात, त्यांना थोडाफार माझ्याकडून काहीतरी सेवा म्हणून आपली मी नेणार आहे. तर चला सर्व पूजा करून घेऊ आणि त्यानंतर मठातनं जाऊन येऊ.
हे उभं राहा, हे उभं राहा, उभं राहा, मी नारळ फोडतो, उभं राहा सगळे.
मस्त अशी गाडीची पूजा झाली. त्यानंतर मी मठामध्ये गेले. मठामध्ये 5 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत सेवा झाली. सारामृतचा होम हवन झालं. त्यानंतर मी आता 8 वाजता घरी आली. त्यानंतर देवाचा दिवा लावला. आता स्वयंपाकसुद्धा करायचा आहे, सगळ्या घरातून ओवाळायचं आहे. तर चला धूप लावून घेते मी. तर हा व्हिडिओ आहे ना तो दुसऱ्या दिवशीचा आहे, म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीचा 22 तारखेचा आहे. गुरुपौर्णिमे दिवशी मला जास्त पण व्हिडिओ शूट करता आला नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ केलेला आहे दुसऱ्या दिवशीचा. दोन्ही एकत्र तुम्हाला व्हिडिओ पाठवणार आहे. ओंकारसाठी चाललेला आहे पॉपकॉर्न, त्याला भूक लागलेली आहे. म्हटलं काहीतरी कर म्हटलं तर म्हटलं हो, तर चाललेला आहे पॉपकॉर्न. एक प्लेट आहे ती त्यांनीच केलेली आहे, ही वाली त्यांनीच तयार केली, आता मी करते ही. बघा मस्त कशी तडातड, बाहेर पाऊस पडतोय आणि आतमध्ये इकडं मस्त पॉपकॉर्न तयार होतोय. पावसामध्ये पॉपकॉर्न खायला खूप मस्त वाटतं ना, छान वाटतं. तर चला सर्वांनी या पॉपकॉर्न खायला. संध्याकाळच्या 6 वाजलेले आहेत. तर हे बघा पॉपकॉर्न आपलं कसं उडतंय. इकडे चहा पण शिजतोय ठेवले. बघा मस्त असे तयार झाले आहेत पॉपकॉर्न आपले. हे बघा घरच्या घरी गरमागरम पॉपकॉर्न तयार. सर्वांनी या खाया गरमागरम पॉपकॉर्न. चला तर आम्ही खातो.
आज स्पेशल चहा ओंकारने केलेला आहे माझ्यासाठी. त्याला आणून दिला मला. तर ठीक आहे, आता तुम्हाला सांगते कसं झालेलं आहे. हा, मस्त चहा झालाय बरं का. ओंकार, thank you चहा बनवल्याबद्दल. मस्त ताईनं चहा केलेला आहे ओंकार, एकच नंबर. तर ओंकार खाली ये. तर ह्या बघा 6:45 वाजलेले आहेत. ओंकार चाललेला आहे विघ्नेशला आणायला. बाहेर पाऊस पण खूप आहे. तर विघ्नेशचा क्लास असतो 7 वाजता सुटतो, पण आज ना तो लवकर सुटतोय, कारण त्यांच्या सराचा फोन आला होता की लवकरच न्यायला या म्हणून, कारण मुलं पण कमी आहेत ना त्यामुळे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे बाहेर सुद्धा पाऊस किती आहे. कालपासून खूप सारा पाऊस थोडा कमी आलेला आहे. सकाळपासून ना खूप सारा पाऊस होता आणि काल पण खूप होता, आता जरा कमी आलाय. तुला नव्हतं माहिती? हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. परत एकदा माझ्या मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर ताईनो, संध्याकाळच्या 7 वाजलेले आहेत. मला स्वयंपाक सुद्धा करायचा आहे. मी आज भाकरी तुम्हाला करून दाखवणार आहे. एका ताईंची मला कमेंट आलेली होती, ताई भाकरी कशी बनवायची ते आम्हाला दाखवा. तर आज मी भाकरी आणि पिठलं करणार आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. काल ना मला थोडं सुद्धा तुमच्यासोबत बोलायला टाइम भेटला नाही ताई, त्याबद्दल मी सॉरी म्हणते. आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, कारण आज देते दोन्ही दिवसाचा एकत्र व्हिडिओ तुम्हाला येणार आहे, कारण काल थोडासाच व्हिडिओ शूट केलेला आहे, जास्त काही केला नव्हता. 2 ते 3 वेळा मी मठामध्ये गेली, त्यानंतर घरातलं पण सर्व काम होतं. सकाळी लवकर 7:30-8 वाजेपर्यंत सर्व घरातलं काम आवरून मठामध्ये गेली गुरुपद घेण्यासाठी. त्यानंतर 12-1 वाजता घरी आली, 4 वाजता आणि मठात गेली. मठात म्हणजे मठ आमच्यापासून लांब आहे आणि जे वाचन ठेवलं होतं सारामृतचं, आमच्या घरापासून जवळच शिवमंदिर आहे, त्या मंदिरात ठेवलेलं होतं. मग तिथे चहा घेऊन गेलेली होती 40 कप, कारण सर्व सेवेकरी आलेले होते, पण पावसाने खूप सारे भिजलेले होते आणि सगळं, त्यामुळे म्हटलं थोडासा चहा नेवावा म्हणून सेवेकऱ्यांना माझ्याकडून थोडीशी सेवा म्हणून मी चहा घेऊन गेली ती. तर मला काही शूट करायला भेटलं नाही ताईनो. तर ना तिथून यायला मला 7:30-8 वाजले. होम हवन सर्व करून यायला मला 8 वाजले घरी. घरी आल्यानंतर आम्ही स्वयंपाक केला. तर असं झालं, त्यामुळे मला काल तुमच्यासोबत थोडं सुद्धा बोलता आलं नाही, त्याबद्दल सॉरी म्हणते. तर चला आपल्या आता व्हिडिओला सुरुवात करायची आहे. तर 7 वाजलेले आहे, देवाचा दिवा वगैरे लावायचा आहे, दिवा लावून घेते आणि त्यानंतर स्वयंपाकाला चालू करते. लावली आणि लाईट गेलेली आहे.
घरामध्ये पूर्ण अंधार अंधार झालेला आहे. बाहेर सुद्धा बघा अंधार झालेला आहे. विघ्नेश 7:45 आलेले आहेत. आता 7:45 वाजतील तर लाईट गेलेली आहे. आता देवाचा दिवा सुद्धा लावला आणि इकडे विघ्नेश बघा जेवण करतोय. स्कूलमधून आला, हँडवॉश वगैरे केला, त्यानंतर आता भात खातोय तो. आणि इकडे बघा सगळा अंधार आहे बाहेर, तुम्हाला दिसतोय का? पूर्ण अंधार झालेला आहे, अंधार अंधार. आता लाईट काय माहीत आहे ना कधी येत्या, तर तुम्हाला भाकरी सुद्धा करून दाखवायची होती, कारण एका ताईंची कमेंट आलेली होती भाकरी कशी करायची ती दाखवा ताई, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवायचं होतं. तर बघू आता लाईट कधी येत्या. तर बघा आता लाईट आलेले आहे, लाईट चालू करू. तर इथे बघा विघ्नेश सुद्धा अभ्यास करत होता. तर इथे मेणबत्ती सुद्धा डब्यावरती लावलेली होती, त्याचा आता अभ्यास राहिलेला होता ना, तर अभ्यास करत होता मेणबत्तीने. तर चला किचनमधली सुद्धा लाईट लावू आपण. लाईट नव्हती त्यामुळे सगळं काम तसंच राहून गेलेलं. तर आता भात नुसता केलेला आहे, आता पिठलं आणि भाकरी करते. 9:30 वाजाय आलेले आहेत. लाईटाची वाट बघित बसली, कारण लाईट नसली की काहीच दिसत नाही. मेणबत्तीनं तर म्हटलं तर कसं करायचं, तर मेणबत्तीनं थोडं थोडं दिसतं की नाही असं नाही आहे, पण म्हटलं नाही लाईट आल्यानंतरच स्वयंपाक करायचा, जास्त काय करायचं नव्हता, पिठलं आणि भाकरीच करायची आहे. त्यामुळे म्हटलं लाईट येऊन दे आणि त्यानंतर आपण आता स्वयंपाकाला चालू करू. तर भात झालेला आहे, भात उतरून ठेवते आणि भाकरी आणि पिठलं करून घेते. तर चला तर तुम्हाला दाखवणार आहे मी भाकरी कशी तयार करते ते, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आता आपण भाकरी घालायची आहेत. आता मी ज्वारीची भाकरी घालणार आहे, तर तुम्हाला दाखवणार आहे मी भाकरी कशी घालते. तर भाकरीचं पीठ कधीही मळता वेळी आपण चाळून घ्यायचं आहे, एक चाळून मारून घ्यायची, म्हणजे जी काही पिठामध्ये घाण असते ती निघून जाते. तर मी आता चाळून घेतलेलं आहे. 1-2 भाकरीचं पीठ घ्यायचं आणि मळून घ्यायचं आहे. तर चला थोडं थोडं पाणी घेऊन ना आता मळून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेले आहे, ते एकदम थोडं थोडं घेऊन एकदम पीठ भिजेल ना असं थोडंसं भिजवायचं आहे. जास्त एकदम पाणी कधीच ओतायचं नाही भाकरीच्या पिठामध्ये. तर आता मी ओतलेलं आहे, आता बाजूला ठेवते पातेलं आणि मळून घेते. भाकरीचं पीठ मळता वेळी आपण कधीही चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं, म्हणजे भाकरी आपली चांगली थापली जाते. आणि तळहाताच्या साहाय्याने ना चांगला जोर लावायचा पिठाला, म्हणजे पीठ आपलं एकदम रेशमासारखं एकदम मऊसूद होतं. त्यामुळे तळहाताचा जास्त वापर करायचा भाकरीच्या पिठाला. तर आता मी दोन्ही हातानं सुद्धा मी मळणार आहे, कारण एका हाताने जोर लागत नाही. तुम्हाला जर दोन्ही हाताने येत नसेल तर तुम्ही एका हाताने मळलं ना तरीसुद्धा चालतं. तर बघा दोन्ही हाताने चांगला जोर लागला जातो पिठाला आणि पीठ मस्त मळलं जातं, त्यामुळे मी दोन्ही हाताने मळून घेतलं. तर आता झालेलं आहे पीठ पण सुद्धा मळून. तर 3 ते 4 मिनटं ना पीठ मळून घ्यायचं आणि त्यानंतर भाकरी थापाय घ्यायची. तर गोळा केवढा घेतलेला आहे, तुम्हाला जेवढी भाकरी हवी असेल ना तुम्ही गोळा घेऊ शकता. मी छोटी भाकरी घालीत नाही, मी मोठ्याच भाकरी घालते, कारण मला मोठीच भाकरी आवडते, त्यामुळे मोठी घालते. तर मस्त अशी छोटीशी लाती मी ना हातावरती करून घेतली आणि त्यानंतर आता परातीत थापून घेते. परातीत थापून घेता वेळी चारही बोटं ना त्या भाकरीवरती बसली पाहिजे, अंगठा फक्त साईडला निघाला पाहिजे.
तुम्हाला जर एका हाताने थापायची असेल तर एका हाताने थापू शकता. तुम्हाला जर दोन्ही हाताने येत असेल थापायला तर दोन्ही हाताने थापायचं, किंवा दोन्ही हाताने कधी कधी एका हाताने, म्हणजे भाकरीसुद्धा एकदम एकसारखी होते. तर अशी थापल्याने एका हाताने कधीतरी आणि दोन्ही हाताने कधीतरी. तवासुद्धा तापलेला आहे, तव्यामध्ये आता भाकरी टाकून घेऊ.
गरम झालाय, आता भाकरी टाकून घेऊ. थापून पण घेतलेली आहे भाकरी आता आपली. जास्त पण पातळ थापलेली नाही आणि जास्त पण अशी जाड अशी थापलेली नाही. मस्त मीडियम साईजची भाकरी थापून घ्यायची चांगली एकसारखी सगळी. तर मस्त छान अशी गोल थापलेली आहे. आता या भाकरीला ना पाणी लावून घेऊ. भाकरी तव्यामध्ये टाकली की 2 मिनिटांना लगेच आपल्याला पाणी लावायचं आहे. जास्त वेळाने जर पाणी लावलं भाकरीला तर हात भाजतो, त्यामुळे 2 मिनिटांना आपल्याला लगेच भाकरीला पाणी लावून घ्यायचं. सर्व पाणी आहे ते सुकून गेलेलं आहे. आता भाकरी पलटी करू आपण. चारी बाजून भाकरीच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर पलटी करायची. हातावरती करते, तुम्हाला जर हातावरती येत नसेल तर तुम्ही उलाटण्याने डायरेक्ट करू शकता पलटी. तर आता गॅस आहे तो मीडियम ठेवणार आहे. तर हा बघा मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे भाकरी मस्त खरपूस अशी भाजली जाते. तर ही भाकरी भाजेपर्यंत आपण दुसरी भाकरी थापून घेऊ. तर चला या परातीमध्ये दुसरी भाकरी आपण थापून घेऊ. बघा भाकरी आपली मस्त अशी सुटलेली आहे. अशी सुटेपर्यंत ना उलातनं घालायचं नाही खाली भाकरीला, ना तर भाकरी सगळी फुटून जाते, फुगत नाही. अशी मस्त भाजून द्यायची आहे, नंतरच आपल्याला भाकरी अशी पलटी करायची. बघा मस्त असे डाग पडलेले आहेत. भाकरीला लवकर पाणी लावलं ना म्हणजे भाकरीला डाग चांगले पडतात. आता मी तव्यामध्येच पलटी करून भाजून घेणार आहे, गॅसवरती नाही भाजणार. मी कधीतरीच गॅसवरती भाजते, नाही तर तव्यामध्येच अशी भाजते. तव्यामधली भाकरी खूप छान खरपूस भाजली जाते आणि चवीला सुद्धा चांगली लागते. चारी बाजून आपल्याला भाकरीला मस्त भाजून घ्यायचे. तर बघा चुलीवरती भाजतो ना त्या प्रकारेच भाकरी आपली खरपूस अशी भाजलेली आहे, चारी बाजून मस्त भाजलेली आहे. ही ज्वारीची भाकरी आहे. तर बघा किती छान अशी भाजलेली आहे. आता आपण एका टोपलीमध्ये काढून घेऊ. तर मी ना अशा होलवाल्या टोपलीमध्ये काढून घेते. बांबूवाली टोपली विकत आणलेली आहे गावावरून. चपाती भाकरी यामध्येच मी काढत असते. आता सर्व भाकरी आहेत ना, ही भाकरी थापून घेतली त्याच प्रकारे सर्व भाकरी मी करून घेते. आता चला मस्त अशा सगळ्या भाकरी खरपूस तव्यावरती भाजून घेतलेल्या आहेत. आता गॅस पण बंद करते. तर ह्या बघा मस्त अशा भाकरी घालून घेतलेल्या आहेत. आता सर्व भाकरी घालून घेतल्या, मस्त अशा भाजून घेतलेल्या आहेत तव्यामध्ये. आता पिठलं करून घेऊ. तर चला पिठलं भाकरी मस्त लागते, तर मला तर खूप आवडते. तर भाकरी पिठलं आता करायचं आहे. तवा आहे तो उतरून ठेवते आता.
आणि या पातेल्यामध्ये ना पिठलं करणार आहे मी आता. आता मसाला टाकून भाजून घेतला, पाणी टाकलेलं आहे. पाण्याला या उकळी आल्यानंतर पीठ यामध्ये सोडून आपल्याला गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत पिठाच्या, म्हणजे आपलं पिठलं तयार होईल. तर या पाण्याला उकळी येईपर्यंत मीडियम गॅस ठेवायचा आहे. गॅस मी मीडियमच ठेवते आता. आदनाला ह्या उकळी आलेल्या आहे पिठल्याच्या. आता आपण याच्यामध्ये पीठ सोडून गुठळ्या फोडून घेऊ, म्हणजे आपलं पिठलं तयार होईल. हे बेसन पीठ आहे ते मी चक्कीतून दळून आणलेलं आहे. डाळ आणली होती आणि ती सुकवून दळून आणलेली आहे. तर घरचं बेसन पीठ खूप चांगलं असतं, कारण त्याच्यामध्ये भेसळ नसते काही सुद्धा. आपले उपवास असतात काय असतात, त्यामुळे भेसळचं पीठ पण भज्याला बाहेरून आणायचं म्हटलेलं तर नको वाटतं. दुकानातून आणल्यानंतर भेसळ म्हणजे कशाचे कॉर्नफ्लॉवर किंवा मक्याचं पीठ, तांदळाचं पीठ मिक्स करतात. तर याच्यामध्ये काही सुद्धा नाही मिक्स. बघा मस्त डाळ दळून सुकवायची आणि दळून आणायची चक्कीतून. मस्त आपलं घरच्या घरी बेसन पीठ खूप सारं तयार होतं आणि आपलं पैसे पण बचत होतात. पिठल्यामध्ये थोड्याशा गुठळ्या छान लागतात. अशा सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या. फोडून झालेलं आहे. जेवढे तुम्हाला पिठलं ठीक पाहिजे ना तेवढं तुम्ही बनवू शकता, घट्ट पातळ. तर मला ना असंच आवडतं, जास्त पण घट्ट नाहीये. तर मस्त अशा गुठळ्या फुटलेल्या आहेत. आता त्या राहिलेल्या आहेत त्या उकळीमध्ये फुटल्या जातात. आता आपलं 5 मिनिटं ना पिठलं शिजून द्यायचं, म्हणजे पीठ पण सगळं शिजलं जातं. आता आपल्या पिठल्याला 5 मिनिटं झालेले आहेत, शिजलेलं आहे पिठलं आपलं, मस्त असं शिजलेलं आहे बघा. पिठलं 5 मिनिटं शिजल्यानंतर पण दाटसरपणा थोडा येतो पिठल्याला, कारण बेसन पीठ आहे ना त्यामुळे. तर बघा आता बघा दाटसर किती आलेलं आहे. आपण ज्या वेळेला पीठ सोडलं ना त्यावेळेला थोडंसं पातळ दिसत होतं, पण आता बघा 5 मिनिटानंतर. तर चला बंद करते आता गॅस. झालेलं आहे पिठलं. जास्त पण तेल नाही टाकलेलं, तेल जास्त पण आम्हाला आवडत नाही, त्यामुळे तेल थोडंसंच टाकलेलं आहे. आता पिठलं सुद्धा आपलं तयार झालेलं आहे, भाकरी सुद्धा झाल्या, सगळा स्वयंपाक करून घेतलेला आहे. आता जेवण करायचं आहे. 10:15 10:30 वाजले असतील. लाईट गेली त्यामुळे खूप उशीर झाला. तर आता व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे, कारण व्हिडिओ पण खूप मोठा झाला असेल. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना गुड नाईट.